आज आपण बोलणार आहोत नेटफ्लिक्सवरील black mirror या सुप्रसिद्ध डायस्टोपियन सिरीजच्या सातव्या सीझनबद्दल, त्यातल्या पहिल्या एपिसोडबद्दल ज्याचं नाव आहे कॉमन पीपल. हा एपिसोड दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिलीज झाला आणि याने प्रेक्षकांमध्ये खळबळ माजवली आहे. आजच्या या व्हिडिओत आपण कॉमन पीपल या एपिसोडबद्दल जरा सविस्तर बोलूयात आणि त्यातून निर्माते दर्शकांना काय संदेश देऊ पाहत आहेत ते समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कॉमन पीपल हा एपिसोड आपल्याला माईक आणि अमांडा या जोडप्याची कहाणी सांगतो. हे दोघे एक मध्यमवर्गीय साधं आयुष्य जगणारं जोडपं, जे त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला नेहमीप्रमाणे म्हणजे प्रत्येक वर्षी जुनिपर लॉजवर साजरा करतात, जिथे त्यांचं लग्न देखील झालेलं होतं. पण अचानक अमांडाला गंभीर आजार होतो, मेंदूचा ट्यूमर. डॉक्टर सांगतात की ती कदाचित कधीच शुद्धीवर येणार नाही. आणि याच वेळी माईकला रिव्हर माइंड नावाच्या एका टेक कंपनीबद्दल कळतं, जी अमांडाचा मेंदू क्लोन करून तिची चेतना क्लाउडवर स्टोअर करू शकतं आणि तिला जिवंतही ठेवू शकतं. पण याला एक किंमत आहे, त्यांचं मंथली सबस्क्रिप्शन, जे सुरुवातीला तीनशे डॉलर असतं आणि नंतर वाढतच जातं. आणि इथूनच सुरू होतो त्या जोडप्याचा काळीज पिळवटून टाकणारा खरा प्रवास. हा एपिसोड ब्लॅक मिररच्या खास शैलीत टेक्नॉलॉजीच्या डार्क बाजूवर प्रकाश टाकतो. यात आपल्याला पाहायला मिळतं की कशा प्रकारे तंत्रज्ञान जे सुरुवातीला वरदान वाटतं, हवं हवंसं वाटतं, ते हळूहळू माणसाचं स्वातंत्र्य आणि आयुष्य हिरावून घेत आहे. अमांडाच्या आयुष्यासाठी माईक आणि ती स्वतः कशा प्रकारे रिव्हर माइंडच्या जाळ्यात अडकतात हे पाहणं खरंच हृदयद्रावक आहे. याची थीम आहे कॅपिटलिझम आणि टेक्नॉलॉजिकल डिपेंडन्सी, जिथे माणसाच्या मूलभूत गरजा जसं की जगणं यालाही कॉर्पोरेट कंपन्या कमाईचं साधन बनवतात. आता बोलूयात या एपिसोडच्या काही महत्त्वाच्या पैलूंबद्दल, ज्यामध्ये सर्वप्रथम येतं अभिनय. क्रिस ओडॉड आणि रशिदा जोन्स यांनी माईक आणि अमांडाच्या भूमिकेत अक्षरशः जीव ओतलाय. त्यांची केमिस्ट्री इतकी नैसर्गिक आहे की तुम्हाला त्यांच्या प्रेमाची आणि त्यांच्या दुःखाची खोलवर जाणीव होते. ट्रेसी एलिस रॉस जी रिव्हर माइंडची प्रतिनिधी गेनॉरची भूमिका करते, ती कॉर्पोरेट क्रूरतेचं परफेक्ट प्रतीक आहे. तिचं स्मित हास्य आणि मधुर आवाज यामागे लपलेली निर्दयता खूपच प्रभावीपणे साकारलेली आहे. यानंतर येतं ते दिग्दर्शन आणि लेखन. चार्ली ब्रुकर आणि दिग्दर्शक ॲली पॅनकिव यांनी ब्लॅक मिररची खासियत जपली आहे. एपिसोड हा सुरुवातीला हलक्या फुलक्या वातावरणात सुरू होतो, पण हळूहळू तो डायस्टोपियन भयकथेत बदलतो. लेखन खूपच हुशारीने केले आहे, विशेषतः ज्या प्रकारे ते सबस्क्रिप्शन मॉडेल्स आणि कॉर्पोरेट लालसेची खिल्ली उडवतात. उदाहरणार्थ, जेव्हा अमांडाच्या तोंडून अनावधानाने जाहिराती येऊ लागतात, तो सीन एकाच वेळी हास्यास्पद आणि भयानक आहे. पण काही ठिकाणी एपिसोड थोडा प्रेडिक्टेबल वाटतो. ब्लॅक मिररच्या चाहत्यांना याची सवय आहे की प्रत्येक गोष्ट अधिकच भयंकर होणार, त्यामुळे काही ट्विस्टचा प्रभाव कमी होतो. व्हिज्युअल्स आणि म्युझिकच्या बाबतीत बोलायचं झालं तर एपिसोड खूपच उत्तम आहे. जुनिपर लॉजचं रेट्रो वातावरण आणि रिव्हर माइंडच्या हायटेक ऑफिसचा कॉन्ट्रास्ट हा खूपच छान पद्धतीने दाखवण्यात आलाय. म्युझिक थोडं मिनिमल आहे, पण ते एपिसोडच्या मूडला परफेक्टली सपोर्ट करतं. मात्र एपिसोडमध्ये काही कमतरता देखील आहेत. काही समीक्षकांनी म्हटलं आहे की हा एपिसोड खूपच एका थीमवर अडकतो, म्हणजे कॉर्पोरेट लालसेचं सटायर. यामुळे काही क्षण हे रिपिटेटिव्ह वाटतात. तसंच एपिसोडचा शेवट हा खूपच डार्क आहे, ज्यामुळे काही प्रेक्षकांना तो जास्तच डिप्रेसिंग वाटू शकतो. पण मला वैयक्तिकरित्या वाटतं की हा शेवट ब्लॅक मिररच्या गाभ्याशी सुसंगत असाच आहे. आता यातून काय संदेश मिळतो? कॉमन पीपल हा एपिसोड आपल्याला एक कटू सत्य दाखवतो. जेव्हा आपण आपलं आयुष्य टेक्नॉलॉजी आणि कॉर्पोरेटच्या हातात देतो, तेव्हा आपलं स्वातंत्र्य आणि आपली मानवता धोक्यात येते. रिव्हर माइंडचं सबस्क्रिप्शन मॉडेल हे आपल्या आजच्या जगाचं प्रतिबिंब आहे. मग ती स्ट्रीमिंग सर्व्हिसेस असोत, हेल्थकेअर सर्व्हिसेस असोत किंवा इतर कुठल्याही गोष्टी. हा एपिसोड आपल्याला प्रश्न विचारायला लावतो की आपण खरंच स्वतंत्र आहोत का, की आपण कॉर्पोरेट्सच्या आणि त्यासोबतच टेक्नॉलॉजीच्या जाळ्यात अडकलो आहोत, जिथे आपल्याला प्रत्येक गरजेला किंमत आहे. याशिवाय हा एपिसोड प्रेम आणि त्याग याबद्दलही बोलतो. माईक आणि अमांडाची कहाणी आपल्याला दाखवते की प्रेम कितीही खोल असलं तरी काही वेळा आपण आपल्या प्रिय व्यक्तीला वाचवण्यासाठी स्वतःला आणि त्यांना देखील किती त्रास देऊ शकतो. हा संदेश खूपच हृदयस्पर्शी आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यातील प्राधान्यांवर विचार करायला लावतो. एकंदरीतच कॉमन पीपल हा एक शक्तिशाली, विचार प्रवृत्त करणारा आणि ब्लॅक मिररच्या गाभ्याला साजेसा असा एपिसोड आहे. जर तुम्ही ब्लॅक मिररचे चाहते असाल तर हा एपिसोड तुम्हाला निराश नक्कीच करणार नाही, परंतु हा तुम्हाला खूप विचार करायला लावेल आणि कदाचित थोडं अस्वस्थही करेल. तुम्ही black mirror सिरीज पाहिली आहे का? तुम्हाला यातील कोणता एपिसोड आवडला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, असेच इंटरेस्टिंग रिव्ह्यूज आणि डिस्कशनसाठी मुंबई आउटलुकच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.